यामध्ये प्रमुख उपस्थिती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची असून त्यांच्या हस्ते मेरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त विविध शासकीय लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे माझा वाढदिवस केलेली आहे त्याच धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतो पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणतो की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं बुच्चे घ्यायची सगळं करायचे कपडे कपडे घालायचे सगळं करायचं डावलीव लावणं हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना आमंत्रण कारण ह्या वेळेला मागासवर्गीय मागासवर्गीय ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं की मी येतो आणि त्या दृष्टिकोनातून शंभर फॉटच मुलीचं शंभर फॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वस्तिग्रह तयार झालं त्या वस्तिग्राचा लोकार्पण सोहळा होतोय त्याचबरोबर योगेंद्र चोळच्या वार्डमध्ये एक बोधविहार त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं त्याला नगरपालिकेने पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही त्याला घेतोय त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र असती ह्या आरममध्ये आहेत आता बरे त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळा असं व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक बोधविहार बांधलो तिथं आणि त्या बौद्धव्यहार मध्ये त्या अस्थि पावित्र्याच्या आस्ती व्यवस्थित राहाव्यात लोकांना पर्यटन व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपयेच आम्ही तिथं बोधविहार बांधलं काम पंच्याण्णव टक्केच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बिंटिंग बाकी त्यामुळे ह्यावेळी आम्ही लोकार्पण सोहळा घेत नाही पण मंत्री महोदय तिथं विजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या लोकार्पण सोहळा घेऊ तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे प्रेम कार्यकर्त्यांनी मी हे करतो मी ते करतो कोण फळं वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण गवत वाटणार आहे किंवा जनावरांना वाटणार आहे अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्ट प्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहे त्यामध्ये अनाथाश्रमांना फळं वाटावाचा कार्यक्रम असेल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूल वरती तिथं कार्यक्रम होणार आहे कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रतिबिळ मिळतातच त्याबद्दल काही डाऊट नाही आहे पण शुभेच्छा असताना गुच्छ हार शाल असे काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरीबांच्या मुलांना ते उपयुक्त होईल त्यामुळे मी आव्हान करतो की शाल स्लीपर अशा का काही गोष्टी आणू नका आपण वह्या पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण गरीबाला देऊ शकतो त्याचबरोबर इंग्लिश मीडियम स्कूल धनुभाई इंग्लिश मिडियम स्कूलनं त्या दिवशी सकाळी आम्ही शाळा काय करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिने एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदणी झाल्या जवळजवळ आठशेच्या नोंदणी झाल्या तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी हृदयापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंद सगळे तर ह्या दृष्टिकोनातून हा, हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला समजा आमंत्रण आहे की आपण या आप वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर व्हावं